दिना उघाडे, संस्थापक प्रमुख, अखिल भारतीय आदिवासी सेना, आज महाराष्ट्र शासनास व पालघर जिल्ह्याच्या प्रशासनाला जाहीर आवाहन करू इच्छितो की अकरा जुलैला एक वर्ष होईल, पालघर जिल्ह्यातील मोखाडा तालुक्यातील खोच ग्रामपंचायतीच्या भ्रष्टाचाराची चौकशी करून गुन्हेगारावरती गुन्हे दाखल करावे व संबंधित भ्रष्टाचार करणाऱ्याला तातडीने निलंबित करावे, ही मागणी आदिवासी सेनेनं अकरा जुलै तेवीस पासून महाराष्ट्र शासनाकडे केलेली आहे. संबंधित मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांनाही तसे निवेदनं दिलेली आहे, परंतु त्याच्यावरती आजपर्यंत कोणतीही कारवाई झाली नाही, याचं मोठं आश्चर्य वाटतं. आणि म्हणून या महाराष्ट्र शासनाचा अंतिम काळ आलेला या विधानसभेचा अधिवेशनाचा, या अधिवेशनाच्या काळातच त्या अनुषंगानं आज आम्ही जाहीर आवाहन करू इच्छितो की जर पालघर जिल्ह्यातील मोखाडा तालुक्यातील खोच ग्रुप ग्रामपंचायतील भ्रष्टाचाराची चौकशी करून भ्रष्टाचाराच्या अंतर्गत संबंधित असलेल्या अधिकारी असोत वा संबंधित कोणी इतर असोत त्यांना तातडीने निलंबित करा व त्यांच्यावरती कायदेशीर गुन्हे दाखल करा. हे जर होत नसेल तर आदिवासी सेना येत्या अधिवेशनामध्ये कोणत्याही क्षणी कोणत्याही वेळेस मुख्यमंत्र्यांना घेराव घातल्याशिवाय राहणार नाही आणि उपमुख्यमंत्र्यांनाही घेराव घातल्याशिवाय राहणार नाही. या संपूर्ण आंदोलनाची जबाबदारी पालघर जिल्हा परिषद, जिल्हाधिकारी, जिल्हा प्रशासनाची राहील, हे आज आम्ही जाहीरपणे सांगू इच्छितो.